मी खरं हातात घेत नाही आणि वाचत नाही, पण आज घेतला सामना, सामना वाचला आणि या सामन्यामध्ये ज्या जी भाषा वापरली जाते ती मराठी भाषेचा नावलौकिक वाढवणारी आहे, तर नवीन मराठी शिकणाऱ्यांना अशी भाषा शिकू नये असं वाटण्याजोगासाठी अशी भाषा वापरली जाते, हा माझा प्रश्न आहे. यामध्ये बरेच काही फोटो आहेत. या ठिकाणी उद्धव ठाकरे, महाराष्ट्र द्रोही शिवसे शिवद्रोही सरकार, गेट आउट ऑफ इंडिया. हे कोण आहेत उद्धव ठाकरे आहेत गेट आउट म्हणणारे? त्यांना त्यांचं अस्तित्व माहित नाही, ते मुख्यमंत्री नाही आहेत, एक सामान्य नागरिक आहेत. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना उपयोग गेट आउट, पण तू कोण आहे तुला एवढं पण कळत नाही, कसा गेट आउट होऊ शकतो? आंदोलन, अरे या अगोदर पण पुण्यामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर लोकांनी मोडतोडी केली होती. कुठे झोपला होतास काय तू तेव्हा? तेव्हा नाही, आता निवडणुकीच्या तोंडावर एक तर दारा झिजवत आहे सोनिया गांधी, Sharad Pawar, मलाच करा मलाच करा मुख्यमंत्री. लहानपण माणसाला वाटत नाही. बाळासाहेब ठाकरे कशी स्वाभिमानी आणि हा माणूस किती स्वार्थी. मी जवळून पाहिले दोन्ही दिवशी. दुसरा हेडलाईन म्हणजे काय म्हणतात ते, संजय राऊत, शिवद्रोही शिंदे सरकारला जोड्याने फोडून काढले. जोड्याने फोडून काढतात मला माहित नाही, चापकाने फोडून काढतात. कधी प्रत्यय आणून काय दाखवायला पाहिजे ना, असा प्रत्यय असतो, कसं चापकाने फोडतात. योद्धे अनवाणी उतरले आंदोलनात, शहात्तर त्र्याऐंशी योद्धे. काय कोणाबद्दल शब्द वाटतो? बिचारे कसे चालले असतील लोक आंदोलनात. आजच्या दोन तीन दिवसात आपण महाराजांनी मी बोललो होतो. आता Sharad Pawar या वयातही महाराष्ट्र शांत सलोखा निर्माण व्हावा यासाठी प्रयत्नशील नाही. आज हे लावालावी करताय, जाती जातीमध्ये तेढ निर्माण व्हावं. चार वेळा मुख्यमंत्री असताना, केंद्रात मुख्यमंत्री असताना त्यांनी रिझर्वेशनची टक्केवारी नाही वाढवली, अबोव्ह फिफ्टी टू पर्सेंटच्या पुढे नाही गेले, मागणी केली. आता करताय म्हणतात, आता काही या राज्य सरकारने जावं आणि बावन्न टक्क्याच्या पुढे वाढून घ्यावं. चार वेळा मुख्यमंत्री होते, मराठा मुख्यमंत्री होते, का नाही केलं? ही भांडणं तुम्हाला अभिप्रेत आहे, तुम्ही चालत येता आणि पेटवता लोकांची म्हणा. का नाही शांततेचा एखादा मोर्चा काढला की महाराष्ट्र शांत व्हा, जातीचं राजकारण नको, पुतळा पडला चला आपण एकत्र होऊ, यापेक्षा चांगला देखणा पुतळा तयार करूया. बोलला असता तुमची कीर्ती वाढली असती हो. Sharad Pawar तुमची प्रत्येक कृती संशयास्पद आहे. मराठ्यांच्या राजकारणात पण तुम्ही राजकारण खेळताय. वय वर्ष त्र्याऐंशी पर्यंत तुम्ही स्वतःच्या जातीतला जातीला न्याय देऊ शकला नाही. आता मराठी घुसलात ना यांना कोणाला घेऊन, मला माहिती आहे. माझं पण इंटेलिजन्स डिपार्टमेंट सेपरेट आहे, कोणाला घेऊन कोणाला आहे. एक मला फोन आला सुरुवातीला, जरांगेचं आंदोलन चालू झालं, फोन आला. पहिल्यापासून शिवाय बोला, चांगल्यासाठी नाही बोल. मला काय रे? नाही तुम्ही विरोध येते बोला आणि मग शिव्या चालू. मी म्हणलं बरं, तुझा घरचा ऍड्रेस देऊन येतो रात्री तुझ्या घरी देतो. शिव्या माझ्या घरचाच ठेवतो. आणि आमच्या पीएना दिला बोलायचा ऍड्रेस बिड्रेस काढ आणि पोलिसांना कंप्लेंट. कोण निघावा? शरद पवारांचा कार्यकर्ता चव्हाण. हे खेळ का खेळता? शिव्या घेऊन मला काय होणार नाही. त्याचा ऍड्रेस मिळाल्यावर माझी जी प्रक्रिया असेल तर त्याला संरक्षण घ्यावं लागेल ना. हे खेळ आमचे वरिष्ठ करतात. छत्रपतींचा हा महाराष्ट्र लोक कल्याणकारी बनावा हे ध्यानी मनी पवार यांच्या असायला हवं. आमच्या सरकारने सांगायला नाही, थांबा, वाद नको, बसूया आपण, चला पुतळा पळत बसूया, मी तुम्हाला चांगला ऍड्रेस देतो माझ्या ओळखीचा जुना. बोला ना, कोण नाही म्हणणार आहे. पण पेट्रोल टाकूनच ठेवायचं आणि काडी घेऊन फिरायचं, याला कोण म्हणणार ना. या महाराष्ट्रात स्थान नाही. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं राजकारण, उद्धव ठाकरे, काँग्रेस, Sharad Pawar, काय वाटत नाही? दुसऱ्याने तर सोडले हो पत्रकार कोणतं आहे तो, त्याची मी केस करणार, मी स्वतः करणार जर सरकारने नाही केली तर. तो काढे व्हिडिओ तो आता.